इंदिरा गांधी स्टेडियम इथं महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र असा रणजी क्रिकेट सामना होणार आहे, अशी माहिती चंद्रकांत रेंबुर्स यांनी दिली आहे.
दिनांक 2 ते 5 फेब्रुवारी या कालावधीत इंदिरा गांधी स्टेडियम इथं महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र रणजी क्रिकेट सामना खेळला जाणार आहे. ही माहिती सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू आणि उपाध्यक्ष प्रकाश भुतडा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
की आपल्या ग्राउंडची म्हणजे जे क्रिकेटच्या भाषेत म्हणजे थोडंसं फिरकी गोलंदाजाला पूरक असतं आणि बॅटिंग पण विकेट असल्यामुळं की आपल्याला त्यांनी रणजी सामना पण दिला, महाराष्ट्र मणिपूर हाही सामना महाराष्ट्राने जिंकला आहे. जवळजवळ चारही सामने महाराष्ट्राने जिंकले. ह्याचंच काही त्यांना असं पॉझिटिव्ह वाटलं. आणि सोलापूरमध्ये कसं एक सोयी चांगल्या, आमच्याकडं लॉजिंग, ट्रॅव्हलिंग, परत ड्रेसिंग रूम, जे काही सोयी खेळाडूंना लागतात ते आम्ही सर्व पुरवलेले आहेत. त्यांना लागणारे आम्ही मेडिकल म्हणजे डॉक्टर्स, ॲम्ब्युलन्स जे काही त्यांना लागतं ते सर्व आम्ही पुरवलेलं आहे.
सौराष्ट्र आणि महाराष्ट्राची मॅच ही पुण्याला अलर्ट झालेली होती, पण आपलं नियोजन आयोजन पाहता त्यांनी हा सामना आपल्याला सोलापूरला देण्यासाठी MCAच्या पदाधिकाऱ्यांनी खास करून प्रयत्न केले आणि आपल्या सोलापूर जिल्हा संघटनेच्या माध्यमातून सुद्धा याचा पाठपुरावा होता. सुरुवातीला हॉटेलच्या याच्यावरून आम्हाला हे थोडंसं नाकारण्यात आलं, म्हणजे बालाजी सरोवरसाठी आपल्याला आपण हे बुक करायला जे गेलो होतो, परंतु या लग्न सराई आणि या सगळ्या गोष्टीमुळे ते आपल्याला उपलब्ध होऊ शकलं नाही, तसं आपण त्यांना सांगितलं. पण या उपर जाऊन त्यांनी आपल्याला पण विचारलं की 2 स्टार वगैरे या लेवलचे आपल्याला हॉटेल चालतील का? होय नाही करत हा सामना आपल्या इथे होत आहे.
या पत्रकार परिषदेस उमेश मामड्याल, संतोष बडवे, ऋत्विक चव्हाण, राजेंद्र गोटे आदींची उपस्थिती होती.